एवढे म्हणले नाही इथपर्यंत केलं त्यांनी हां आता आपण दिलेला पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळा जवळ असून माळ्याजवळ बी कस जे तू म्हणलं त्याला तु जे करण्यासारखं आहे त्याला कमवलं माझ्या गावात शंभर दोनशे मत जास्त होतील कोणाला ताई हा, ताई हा, ताई हा, बर, ते करून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसी मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते उद्या शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बुत वरली सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकले होते हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणिक दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसती यंत्रणा पैसे बी दिलेला सगळे प्रामाणिकच बाप्पाच काम केलं मनात काय झालं बरं का म्हणजे हे वातावरण तर नाही मी आधीच ठरले होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा सुद्धा मी बघायला विचारा त्यांचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणे होतं म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रातरात्र थांबलो हे आराम करू लय खालच्या पातळीत माय खाली म्हणून बरोबर यायचे ना आपलं त्यांना छेट ना आपण काय विषय नाही मध्ये एखाद्या धनंजय आपण गाडी फोडू मी सारखा फाटका माणूस मी करू ते पण कधी ती इकडे आले इकडे आले मग ती मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार प्लस एक कोटी दोन कोटी खर्च होतो नाही प्रेस घेऊन काही बोलतो ना पुन्हा तसल नाही अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो तुम्ही विनिंग असताना किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडत नाही आपला प्रवेश घेऊन टाकत ना आपण तीन सात मधून लवकर प्रवेश त्याने ठेवून टाकतो आपण काय करू नका उद्या मै बला आपण का ती गा मय बो बाईनी आणि लयाच्या आणि काय तो दरबारी मन आहे त्याची आपल्याला काय अडचण नाही त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एकामेक अडचण नाही त्याला आपल्या तिघाचे कास्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायची पक्षासाठी तर मला सांगा मी तर लगेच फोटोकडून पवार साहेबातला तू दुपार याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे एवढं मोठं त्याला काय बघितलं अरे मग मी होय सगळी गर्दी करीन त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार सुरू करू आपण एवढी मोठी वाचतो नाय करू हे हा कम्प्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम भी होऊन जाईल आणि माहोल तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणलं सगळं मंत्रिमंडळ तुमच्या पक्षाने सगळे बाबू साईचं आपण मोठा जिंदगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडंसं झावळ आलं लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर पावसाळा पिरियड मध्ये जमणार नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप घेऊन करू लवकर करा, करा। वेळ नाही तुम्हाला निकालानंतर सगळे चित्र बदलणार ना चार जूनला निकाल लागायच्या आधी आपलं ठरवा निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून

सगळे बापण माणसं पडली लाईटी बंद केली त्या बंगल्याच्या मग कस काय माहिती होणार मला तेच कळलं नाही मग